नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बेलापूर विधानसभेच्या भाजपा महायुतीच्या उमेदवार मंदाताई म्हात्रे यांच्या निवडणूक प्रचारार्थ भाजपाचे नवी मुंबई जिल्हा महामंत्री डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरवणे परिसरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. अशा या प्रचार रॅलीत माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार, युवा समाजसेवक ऋषिकेश काशीनाथ पाटील, भाजपा शिरवणे वॉर्ड अध्यक्ष दीपेश पाटील यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी शिरवणे गाव सोसायटी मार्केट परिसरात पदयात्रा काढून त्याचबरोबर कॉर्नर सभा घेऊन येत्या 20 तारखेला भाजपा महायुतीच्या उमेदवार मंदाताई म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करून तिसऱ्यांदा विधानसभेत पाठवण्याचं आव्हान मतदारांना करण्यात आलंय. पाहूया या प्रचार रॅलीची काही क्षणचित्रे.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा, भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा. आपली निशाणी, आपली निशाणी, एक नारी, एक नारी.
उडून गेले ते कावळे, राहिले ते मावळे. त्याच्यामुळं ह्या ठिकाणी कोण राहिला आणि कोण नाही राहिला त्यापेक्षा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी पार्टी आणि घटक पक्ष अशा महायुतीच्या आमच्या लाडक्या उमेदवार आमदार सौ मंदाताई म्हात्रे ह्या आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत. आपले भारताचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्या मार्गदर्शनाखाली त्या इथं उभे आहेत, उमेदवार म्हणून आहेत. आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादानं आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत. यांच्या प्रचारार्थ संपूर्ण नवी मुंबई बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड प्रभागामध्ये उत्स्फूर्तपणे लोक सहभागी होत आहेत. तसाच प्रचार आज शिरवणेमधल्या या प्रभागामध्ये आपण या ठिकाणी पाहत आहोत. काल जुईनगरमध्ये त्या ठिकाणी फेरी झाली, आज शिरवण्यामध्ये होते, अशा अनेक प्रभागांमध्ये होते. प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी मिळतोय, कारण लोकांना या ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवा अशी त्यांची इच्छा आहे. प्रचंड कामं त्यांनी ह्या ठिकाणी केलेली आहेत. मी फार त्या ठिकाणी सांगणार नाही, पण मी मूळ गोष्टी, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगेन की त्यांच्या माध्यमातून ह्या नव्या मुंबईमधली गावं आहेत, त्या गावांमध्ये अनेक समस्या आहेत. प्रमुख समस्या म्हणजे या ठिकाणी गरजेपोटी बांधकामांचा विषय, त्यांना बऱ्या अंशी हात घालण्याचं काम, सोडवण्याच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह प्रयत्न करण्याचं काम हे आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. त्यांच्या अनेक मुख्यमंत्र्यांपासून तर उपमुख्यमंत्र्यांपर्यंतच्या बैठकांचा मी त्या ठिकाणी साक्षीदार आहे. अनेक या झोपडपट्ट्या आहेत, त्या घटकांना देखील न्याय देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या सोयीसुविधांसाठी खास 5 ते 7 करोडची निधी उपलब्ध करून त्यांना त्या ठिकाणी चांगलं राहणीमान, त्यांचं सुकर व्हावं याच्यासाठी प्रयत्न केला. गावागावांमध्ये त्या ठिकाणी हायमास असेल किंवा शहरामध्ये झोपडपट्टी भागामध्ये CC कॅमेऱ्यांचं जाळं त्या ठिकाणी बोवलेलं आहे. गावागावांची परंपरा, परंपरागत व्यवसाय, आमच्या आगरी कोळी बांधवांचं त्या ठिकाणी समुद्र हा त्यांचा व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुरू चांगल्या प्रकारे व्हावा त्याच्यासाठी जेटी, अत्याधुनिक पद्धतीची जेटी उपलब्ध करून त्यांनी दिलेली आहे. आत्ताच तुम्हाला कल्पना असेल की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची त्यांची व्यवस्था, त्यांना त्या ठिकाणी अडथळे आणण्याचा बरेच जण प्रयत्न करतात, परंतु त्या अडथळ्यांना काही त्या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. आचारसंहितेनंतर पुन्हा त्या ठिकाणी काम सुरू होईल. कारण हा विषय महत्त्वाचा एवढा करता आहे की करोना कालावधीमध्ये आपण हॉस्पिटलची कमतरता भासली, आपल्याला त्या ठिकाणी किती त्रास झाला सगळे साक्षीदार आहेत. अशा वेळेला वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून एक सुसज्ज असा आणखी हॉस्पिटल असावा आणि याच्यासाठी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ज्याच्यामध्ये अनेक रुग्णांना फ्री ऑफ चार्जमध्ये चांगल्या अत्याधुनिक सेवा त्या ठिकाणी उपलब्ध होईल, मेडिकल कॉलेजची व्यवस्था होईल, अशा पद्धतीनं 100% चांगल्या योजना आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. हे प्रेम आहे, आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यावरचं प्रेम आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निस्वार्थी कार्यकर्ता आहे. ते कमळी निशाणे पाहतात, व्यक्तिपूजा करत नाहीत आणि त्यांना त्या ठिकाणी पदाधिकारी असू द्या नाही तर नसू द्या, परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही आमच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांना तिसऱ्यांदा विधानसभेवर आम्ही पाठवू असा विश्वास त्यांच्या उपस्थितीमधून या ठिकाणी दिसतो. आपण पाहत असाल प्रचंड मोठी रॅली आमची त्या ठिकाणी झाली. एवढी रॅली या शिरवणे गावामध्ये इतिहास घडवणारी रॅली आहे. अनेक महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला, अनेक तरुणांचा प्रतिसाद आपण या ठिकाणी पाहतोय. घोषणा देत होते भारत माता की जय, वंदे मातरम. खूप आम्हालाही त्या ठिकाणी अभिमान वाटतो की आमची तरुण मुलं देखील भारतीय जनता पार्टी आणि आपल्या महायुतीच्या उमेदवारासाठी बाहेर पडलेले आहेत. त्यांनी ठरवलेलं आहे या ठिकाणी कमळ ह्या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं आमदार मंदाताई म्हात्रे निवडून आम्ही प्रचंड मोठ्या संख्येनं सगळे जाणार आहोत. नव्या मुंबईमधल्या कार्यकर्ते वाट पाहतात की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी येणार आहेत, आमचे गृहमंत्री अमित शहाजी येणार आहेत, त्यांच्या सभेची वाट पाहतात, कारण त्यांना ऐकण्यासाठी आतुर आहेत. आमदार मंदाताई म्हात्रे यांना तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवण्यासाठी देशाच्या आपले गृहमंत्री आणि आपल्या संपूर्ण राष्ट्रीय अध्यक्ष आमचे भारताचे आपले नड्डाजी स्वतः बैठकीला येणार आहेत, सभेला संबोधित करणार आहेत आणि त्याची वाट बघतायत. संपूर्ण नवी मुंबई त्या ठिकाणी वाट बघते, जनसागर त्या रामलीला मैदानावर त्या ठिकाणी येणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.